नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्हाला तोडायचे होते टोमॅटो. तर सकाळी लवकरच मी जेवायला घेऊन चालले होते वावराकडं. ज्या दिवशी काम असतं त्या दिवशी लवकरच वावराकडं जावं लागतं. मग ते भाकरी घेऊन जायचं असो किंवा काही असो, पण वावराकडं लवकरच जावं लागतं. वावराकडं आले तर मोठे बाबा, भाऊ आणि दादांनी सऱ्या धरल्या होत्या. मग मी पण मला सरी धरली आणि थोडं पुढे गेल्यावरती मला हे अशा प्रकारचे टोमॅटो दिसलं आणि तोडता तोडता मला ना अशा प्रकारचे भेटले होते. पहिल्या वेळेस खूप जास्त भेटले होते, दुसऱ्या वेळेस कमी कमी टोमॅटो होत चालले होते की काय काय माहिती, पण मला दुसऱ्या वेळेस जरा कमीच टोमॅटो भेटले होते. मग काय, एका वावराचे टोमॅटो तोडून झाले ना, आम्ही गेलो जेवायला. तर आता खालच्या वावर तोडायचं होतं, म्हटलं जेवून घ्यावा. मग काय भाकरींचा टप वगैरे घेतला आणि बसलो जेवायला. खडक बघितला आणि त्या खडकावरती आम्ही सगळे जेवायला बसलो होतो. नानी पण आली होती तोपर्यंत आणि मोठा बाबा गेला होता घरी जेवायला. जेवलो वगैरे आणि जेवल्यानंतर जरा एनर्जी आली, मग आम्ही केलं दुसरं वावर तोडायला सुरुवात. दुसऱ्या वावराचे टोमॅटो तोडताना मला पहिल्यांदाच दोन जॉईंट असलेले टोमॅटो भेटले आणि थोडं पुढं आले तर परत एकदा भेटले आणि त्यानंतर मला मोदकाच्या आकाराचा टोमॅटो भेटला होता. आणि त्यात नेमकी आज होतं गणपती विसर्जन आणि आमचं चाललं होतं टोमॅटो तोडायचं काम. शेतकऱ्याच्या आयुष्यात सण म्हणजे थोडा विरंगुळा असतो, मात्र काम थांबत नाही. आणि मला त्यानंतर असे तीन टोमॅटो जॉईंट असलेले भेटले. हे फारसं बघायला भेटत नाही आणि ते कसे तयार झाले असतील हा विचार मी करतच होते. त्यानंतर अशा अशा प्रकारचे मला टोमॅटो भेटलेत ना की मी विचार पण केला नव्हता की असे टोमॅटो मला आज तोडताना भेटतील, पण मला ते आज भेटले. खूप भारी वाटतं की वेगवेगळे टोमॅटो भेटतात. टोमॅटो तोडून झाल्यावरती जराशी बसले होते का तर दादा त्यांचं चाललं होतं आहोत झोपायचं का, तर म्हटलं बसून काय करायचं, मग खाऊया टोमॅटो. आणि त्यात आभाळ आणि ऊन होतं ना, त्यामुळे ऊन पण लागत होतं आणि हवा पण मध्ये मध्ये बारीक बारीक सुटली होती. तर दादा त्यांचं इकडं चाललं होतं आऊत झोपायचं काम, कारण आम्हाला कॅरेट रस्त्यापर्यंत व्हायची होती, त्यामुळे सगळे कॅरेट वाहून झाले. आणि कॅरेट वाहून झाल्यानंतरचं काम असतं ते म्हणजे टोमॅटो निवडून भरायचे असतात कॅरेटमध्ये, जे की मार्केटला न्यायचे असतात आणि चांगले बघून टोमॅटो निवडायला लागतात. मग सगळे टोमॅटो निवडत होते आणि मला ठेवलं होतं गुरांकडं आणि शेळ्यांकडं. गुरं आणि शेळ्या मस्त चरत होत्या सोबतच.
शहरी लोकांसाठी सण म्हणजे सुट्टी आणि विश्रांती, पण ग्रामीण भागात म्हणजे विशेषतः शेतकऱ्यांसाठी सण म्हणजे अजून एक कामाचा दिवस. त्यांच्या जगण्यात सणाची मज्जा आहे खरी, पण ती श्रमातून येते. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, सण असला तरी शेतकाम करावंच लागतं. सण असतो मनाचा, पण पोटासाठी मेहनत लागते शरीराची. शेतीचं काम थांबत नाही, कारण निसर्ग कोणाचं ऐकत नाही. अशा प्रकारे टोमॅटो वाहून पण झाली आणि गाडीत पण भरून दिली. Vlog आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.